सह्याद्री अतिथीगृह आणि वर्षाकडे जाणाऱ्या वाहनांची तपासणी केली जाते. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांकडून वाहनांची तपासणी केली जाते. बाबुलनाथ मंदिर परिसरामध्ये पोलिसांकडून बॅरिकेटिंग करण्यात आले. मराठा आंदोलक वर्षा किंवा सह्याद्रीवर जाऊ नयेत यासाठी खबरदारी घेण्यात येते.
मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये manoj jarange patil यांचं आंदोलन सुरू असलं तरी मुंबईतल्या अनेक भागांमध्ये आतापासूनच वाहतूक व्यवस्था जी आहे ती कडक करण्यात आलेली आहे. मी सध्या आहे अशा एका ठिकाणी, म्हणजे वर्षा किंवा सह्याद्री जे गेस्ट हाऊस आहे तिकडे जाणारा रस्ता आपण पाहतोय. पोलिसांकडून गाड्यांची या ठिकाणी तपासणी केली जाते, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठका ज्या आहेत त्या आज सह्याद्री अतिथीगृहावर आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळेच या भागाकडे जाणाऱ्या सगळ्या गाड्यांची चौकशी केली जाते. बॅरिकेटिंग देखील केलेलं आहे, जेणेकरून मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनातले आंदोलक कोणत्याही परिस्थितीमध्ये वर्षा किंवा सह्याद्रीकडे जाऊ नये यासाठी भर पावसात देखील मुंबई पोलिसांकडून या गाड्यांची चौकशी केली जाते, आंदोलक जाऊ नयेत यासाठीच. प्रामुख्याने हेच आहे की शांततेमध्ये सगळं आंदोलन सुरू असलं तरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांच्या बैठका ज्या ठिकाणी आहेत किंवा मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणापर्यंत आंदोलक पोहोचू नयेत याची काळजी मुंबई पोलिसांकडून घेतली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट विकाससह मी संदीप राजगोळकर, pudhari news, Mumbai.